कुसुमाची राणी मालिकेचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सगळ्यात आधी सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या भागात काय घडलं आपण जाणून घेऊया. राणीने निर्णय घेतलेला असतो की आता काही झालं तरी या घरात थांबायचं नाही आणि त्याचसाठी राणीने बॅग भरून आपलं घर सोडण्याचा निर्णय घेतलेला असतो. पण आता काकू वगैरे सगळीजणं जेव्हा राणीला जाताना बघतात ना तेव्हा ते थांबवत असतात आणि म्हणत असतात की हे सगळं तू काय करतेस. त्यावर राणी म्हणते की सॉरी, पण मला निघावं लागेल, कारण मी खूप मोठं पाप केलं आहे, म्हणजे माझ्याकडनं खूप मोठी चूक घडली आहे आणि त्याचं प्रायश्चित्त मला भोगायचं आहे आणि त्याचसाठी मी या घरातून बाहेर पडते असं देखील आता तिनं म्हटलेलं असतं. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी ती म्हणते तेव्हा मात्र आता काकूंना धक्का बसतो. काकू म्हणतात की असं नको करूस, तू आपल्या इंद्राचा विचार कर, इंद्रा आता बरा आहे, मी त्याचाच विचार करून घराबाहेर पडलेली आहे, आभांचा आणि माझा तरी विचार कर. तर राणी आता त्यांना सांगते की तुम्ही वेळेवर औषधं घ्या आणि आभांनाही वेळेवर औषधं घ्यायला सांगा असं देखील आता ती म्हणून तिकडनं चाललेली असते. आणि जेव्हा ती तिकडनं जात असते मात्र त्यावेळेला उर्मिला ही खूपच जास्त आता खुश झालेली असते. तर दुसरीकडे मात्र आता इंद्राला कळून गेलेलं असतं की आपली ही जी काही अवस्था आहे त्याला सर्वस्वी जबाबदार जी आहे ते राणी आहे, म्हणजे राणीमुळे आपण आता स्वतःच्या पायावर उभं राहिलेलो आहे, तर राणीला यासाठी आपण thank you तर बोलायलाच हवं. आणि म्हणूनच तो राणीला शोधत शोधत खाली आलेला असतो आणि त्याच वेळेला सगळीजणं स्वतःच्या पायावर तो उभा राहिला आहे आणि चालत खालपर्यंत आला याचा आनंद त्यांना खूप जास्त झालेला असतो. पण त्यावेळेला ना इंद्रा मालतीकडे दुर्लक्ष करत राणीलाच विचारत असतो, त्यामुळे उर्मिला आता भडकावू लागते आणि म्हणते की बघा तुमची काय किंमत आहे, तुम्हाला तर जरा देखील भाऊजी विचारत नाहीयेत, त्यांना सगळ्यात आधी फक्त राणीची पडली आहे, तुम्ही हा विचार करताय का असं देखील आता म्हटलं जातं. पण दुसरीकडे आता हे सगळं तर भडकावणं सुरू असतं. तर मालतीला आता इंद्रा म्हणत असतो की राणी कुठे, आज राणीमुळे मी स्वतःच्या पायावर उभं राहायला तयार झालेलो आहे. तर राणी ती घर सोडून गेली, तिला खरं तर ना ती जे काही वागली ना त्या गोष्टीचं प्रायश्चित्त भोगायचं होतं आणि त्याचसाठी ती गेली, कारण तुला आज तिनं व्हीलचेअरवर ढकललं त्याला सर्वस्वी ती जबाबदार आहे हे तिला कळलेलं आहे आणि त्याचसाठी तिनं हे घर सोडले असं देखील आता म्हटलं जातं. आणि जेव्हा हे सगळं आता इंद्राला कळतं तेव्हा इंद्रा म्हणतो की नाही नाही काही झालं तरी या सगळ्याला राणी जबाबदार नाही आहे, उलट ना हे सगळं जे काही आहे ते करण्यामागे उलट तिचा मोठा हात आहे, तिच्यामुळे आज मी स्वतःच्या पायावर उभा राहिलेलो आहे आणि त्यामुळेच मला आज खूप आनंद झाला आहे. तर तिला मला थँक्यूही म्हणायचं आहे. राणी कुठे गेली आहे, राणी तिच्या माहेरी निघून गेली आणि तसंही आपल्या घरात जी पनवती होती ती बाहेर निघून गेली आहे ना, ह्याचा उलट आपण आनंद साजरा करायला हवा असं देखील आता म्हटलं जातं. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी म्हटल्या जातात ना तेव्हा कुठेतरी ना आनंद मालतीला झालेला असतो आणि त्यामुळे मालती ही प्रचंड अशी खुश असते आणि ती इंद्राला म्हणत असते की उगाच चिडचिड करू नको, आपल्या घरातली निगेटिव्हिटी आता गेलेली आहे, त्यामुळे आपण हे सेलिब्रेट करायला हवं. पण या सगळ्या गोष्टीचा इंद्राला राग येत असतो. इंद्रा जोरजोरात ओरडत असतो की काही झालं तरी मला राणीला भेटायचं आहे, कारण राणीमुळेच आज मी वाचलेलो आहे आणि ह्याला राणीसुद्धा तितकीच जबाबदार आहे, म्हणजे आज मी स्वतःच्या पायावर उभा राहिलो ना त्याच्यासुद्धा राणीचं क्रेडिट आहे असं देखील तो म्हणत असतो आणि मालतीच्या विरोधात तो जात असतो. मात्र आता मालती जी आहे ती आता अजितला सांगत असते की ह्याला रूममध्ये घेऊन जा हा ऐकत नाही आहे आणि त्याला रूममध्ये घेऊन जायला सांगते. तर अजित जो आहे तो आता त्याला रूममध्ये घेऊन जातो. पण अजित जर रूममध्ये घेऊन गेलेला असला तरीसुद्धा आता भयंकर असा संताप जो आहे तो इंद्राला आलेला असतो. इंद्रा रूममध्ये जाऊनसुद्धा राणीच्या आठवणींमध्ये हरवून गेलेला असतो. राणी आता माहेरी येते. दुसरीकडे राणीच्या घरात म्हणजेच ते आ बुवा जे असतात आणि त्याचसोबत राणीची आई हे आता इंद्राबद्दल खूप छान असं बोलत असतात की आपल्याला लाखात एक जावई मिळाला आहे आणि त्यामुळेच मला राणीचं काही टेन्शन नाही, राणी आता आपली सुखात आहे असं बुवा आईला सांगत असतात. त्यामुळे आई ही धन्य पावते. पण हे सगळं बोलणं जेव्हा राणी बाहेर उभं राहून ऐकते तेव्हा तिला मनातून खूप जास्त वाईट वाटतं, कारण आता ती पुन्हा एकदा इथं घरी राहायला आलेली आहे आणि त्याच्यामुळे तिचं मन आहे ना तिला खूप जास्त खात असतं आणि ती विचार करत असते की आता काय करायचं. पण दुसरीकडे मात्र आता राणी घरी जाते आणि त्या सगळ्यांना सांगते की मी तुम्हा सगळ्यांची काळजी घ्यायला इथे आली आहे, पण इंद्राचं काय, तर इंद्रा आता स्वतःच्या पायावर उभा राहिलेला आहे, इंद्राला आता चालायला सुद्धा यायला लागले असं देखील आता बुवांना राणी सांगते. तेव्हा बुवासुद्धा खूप जास्त खुश झालेली असतात. तर दुसरीकडे मात्र या सगळ्या गोष्टी त्याला इंद्राचा त्रास होत असतो. इंद्रा मात्र आता काही खायला प्यायला सुद्धा मागत नसतो. मालतीने त्याला खायला आणलेलं असतं पण इंद्रा सरळ सरळ त्या गोष्टीला नकार देतो आणि इंद्रा म्हणतो की सॉरी आई, पण मला आता काही नको आहे. आणि त्यानं या सगळ्याला नकार दिल्यामुळे मात्र आता मालतीला संताप होत असतो. दुसरीकडे उर्मिला जी आहे ती मालतीला म्हणत असते की खरं तर ना मला खूप जास्त आनंद होतोय, कारण आपल्या घरात ना जी आहे ती पनवती गेलेली आहे, निगेटिव्हिटी बाहेर झालेली आहे असं देखील ती आता म्हणत असते आणि ती तिचा आनंद साजरा करत असते. आणि तेवढ्यातच विक्रांत देखील आलेला असतो. विक्रांतही खुश असतो. पण दुसरीकडे मात्र चिकूला सांगितलेलं असतं राणीने की तिला त्यांना वेळेवर गोळ्या दे आणि जेवणही दे. त्यामुळे माहेरी जाऊनसुद्धा राणी खूप जास्त अस्वस्थ असते आणि तिला इंद्राची काळजी वाटत असते. त्यामुळे आता चिकूने इंद्राला समजवल्यामुळे इंद्रा राणीला घरी पुन्हा कसा घेऊन येईल हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत टाटा बाय.